सो तुम्ही आजपर्यंत एकदाही स्टेजवर गेलेला नसाल, पण तुम्हाला एक चांगला public स्पीकर किंवा स्टेज परफॉर्मर बनायचं असेल, तुम्हाला मी आज एक एकदम साधी टिप देतो. ही पहिली स्टेप आहे. एकदम सोपी गोष्ट तुम्हाला करायचं आहे आणि तुम्हाला स्टेजवर जायची पण गरज नाहीये. काय करायचंय की तुम्ही यापुढे तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा कोणत्याही इव्हेंटला तुम्ही जेव्हा जाल तेव्हा कोणाचं तरी भाषण असेल, तुम्ही ऑडियन्समध्ये असाल, बरोबर आहे. या भाषणाच्या शेवटी जनरली क्वेश्चन आन्सर्ससाठी स्लॉट ओपन केला जातो. म्हणजे ते विचारतात की ऑडियन्समधनं, प्रेक्षकांमधनं कोणाला प्रश्न विचारायचा आहे का. तुम्हाला या भाषणाच्या, या स्पीचच्या सुरुवातीलाच हे ठरवायचंय की ह्या स्पीकरला मी एक प्रश्न विचारणार आहे, एक चांगला प्रश्न विचारणार आहे. याचे दोन फायदे होतात. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही अटेंटिव्ह असाल. स्पीचच्या सुरुवातीपासून तुम्ही नोटपॅड आणि पेन घेऊन नोट्स काढत असाल, पॉईंट्स काढत असाल, कारण की तुम्हाला माहिती आहे तुम्हाला एकच संधी मिळणार आहे, तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे आणि तुम्हाला बावळटसारखा प्रश्न विचारायचा नाही, कारण की भाषणाच्या नंतर तुमचेच मित्रमंडळी किंवा तुमचेच कलिग्स तुम्हाला म्हणतील, अरे काय मूर्खासारखा तू प्रश्न विचारलास, त्यांनी आधीच भाषणात हे सांगितलं होतं. हा पहिला फायदा, अटेंटिव्ह तुम्ही राहाल. दुसरा फायदा असा आहे की एक छोटंसं public स्पीचच आहे, म्हणजे तुम्ही उभे राहता, हात वर करता, माईक घेता, तुमचं नाव सांगता आणि एक प्रश्न विचारता, बरोबर आहे. तुम्ही एकटे उभे राहून 100 जणांशी हे बोलता, एक प्रश्न का असेना, पण हे तुमचं एक छोटंसं public स्पीच आहे. त्यामुळे ही गोष्ट करा, ही पहिली स्टेप आहे. पुढची स्टेप मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.